नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला माझा संकल्प सांगितला होता की मी रामायण वाचायला घेणार आहे. या संकल्पाप्रमाणे भक्ती विकास ट्रस्ट यांनी प्रकाशित केलेला आणि सुनीता प्रधान यांनी अनुवादित केलेला श्री वाल्मिकीकृत रामायण हा आपला पवित्र ग्रंथ वाचायला सुरुवातसुद्धा केली आहे बरं का. दररोज शक्य होईल तेवढा कथाभाग मी वाचते. प्रभू श्रीरामाची कथा बालपणापासून आपण ऐकत आहोत, तरीही या रामकथेतलं नाविन्य कधीही संपत नाही. अहो, गदिमांनी गीत रामायणात म्हटलंच आहे ना, जोवरी हे जग जोवरी भाषण तोवरी नूतन नित रामायण. रामभक्त हनुमंतांच्या तोंडी असलेले हे शब्द आपणा सर्वांच्या मनातलीच भावना व्यक्त करतात नाही का? रामकथा नितवदने गावी, रामकथा या श्रवणी यावी. रामनवमीचा सोहळा साजरा होत असताना अतिशय आनंदानं सर्वत्र गीतरामायणाचे शब्दसूर आपल्याला ऐकू येत आहेत. गीतरामायणाच्या निर्मितीला सत्तर वर्ष झाली तरीसुद्धा श्रवणसुखाची गोडी जराही कमी झालेली नाही आहे. रसिक हो, तुम्हाला या गीताची जन्मकथा माहीत असेलही तरी पुन्हा सांगावीशी वाटते. कविता स्वरांनी मोहरलेल्या या माझ्या लेखसंग्रहाची सुरुवातच राम जन्मला ग सखी राम जन्मला या गीतासंबंधीच्या लेखानं केली आहे. यातला छोटासा अंश तुमच्यासाठी आणि प्रभू श्रीरामाच्या चरणाशी मी अर्पण करणार आहे. ऐका हा. आकाशवाणी पुणे केंद्राची स्थापना झाली दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी. तत्कालीन कार्यक्रम प्रमुख सीताकांत लाड यांच्या मनात एक कल्पना आली की गदिमांनी आकाशवाणीसाठी लिहावं. गदिमांनी लिहिलं गीत रामायण आणि ते विविध रागांमध्ये बांधलं बाबूजींनी. एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी गीत रामायणाच्या प्रसारणाला सुरुवात झाली. रसिकांना श्रवणसुखाची पर्वणीच लाभली. छप्पन्न गीतांमधून सुरेल प्रासादिक लढीवाळ रामकथा रसिकांना ऐकायला मिळाली आणि ती आस्थागायत या गीत रामायणाची गोडी अल्पशीही कमी झालेली नाही आहे.
रसिक हो, एखाद्या कलाकृतीला, कलाकारांना, कवीला मिळालेलं केवढं हे भाग्य. ज्या संस्थेत हे काव्यशिल्प निर्माण झालं त्या संस्थेत अर्थात पुणे आकाशवाणीत निवेदिका म्हणून काम करण्याचं भाग्य मलासुद्धा मिळालं बरं का. यातच आयुष्याची सार्थकता वाटते. आकाशवाणी पुणे केंद्राचा हिरक महोत्सव आणि गीतरामायणाचा हिरक महोत्सव या दोन्ही सोहळ्यांचा एक भाग होण्याचं भाग्य मला मिळालं, याचं मला खूपच अप्रूप वाटतं. गीत रामायणाच्या संगीताचा भाग बाबूजींबरोबर ज्यांनी सांभाळला ते विख्यात संगीतकार आणि व्हायोलिन वादक प्रभाकर जोग यांनी आकाशवाणीतल्या एका मुलाखतीत सांगितलं होतं, गदिमा गीत लिहित, ते गीत आणून बाबूजींकडे पोहोचवण्याचं काम माझ्यावर सोपवलं गेलं होतं. गदिमा पुण्यात राहत तर बाबूजी मुंबईला. बाबूजी पुण्यात येईपर्यंत गदिमांकडून गीत मिळवायचं आणि बाबूजींकडं सुपूर्द करायचं. मी गीत आणायला गेलो की गदिमा म्हणायचे, आला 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 बघा रामाचा दूत. सुधीर फडके यांचं मूळ नाव राम होतं बरं का, हे सर्वश्रुतच आहे. प्रभाकर जोग असे किस्से सांगत होते आणि आम्ही भान हरपून ते ऐकत होतो. बाबूजींनीही गीत रामायणाच्या सांगितलेल्या आठवणी पुणे आकाशवाणीच्या संग्रहालयात आहेत. गीत रामायणातलं गीत प्रसारित होण्याची वेळ जवळ आलेली असे तरी गदिमांचं गीत कधीकधी तयार नसे. तेव्हा सर्वांचीच झालेली घालमेल बाबूजींच्या तोंडून ऐकताना नकळत आपणही त्या मंतरलेल्या काळात जाऊन पोहोचतो. गदिमांचे चिरंजीव आनंद माडगुळकर यांनी एक किस्सा सांगितला होता. अण्णांना म्हणजे गदिमांना रामजन्माचं गीत लिहायचं होतं. गीत काही सुचत नव्हतं. रात्रभर अण्णा वही पेन घेऊन बसलेले. आईनं शेवटी विचारलंच, अहो झालं की नाही लिहून? तेव्हा अण्णा म्हणाले, अगं प्रभू राम जन्माला यायचा आहे, अण्णा माडगुळकर नाही. <laughs> आणि अखेर ते गीत जन्माला आलं, रामासारखं तेजस्वी काव्यप्रतिभेची प्रभा लेऊन.
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
रसिक हो, या गदिमांनी लिहिलेल्या ओळी इथं देताना आत्ता या क्षणी अंगावर रोमांच फुलले आहेत. ते काव्य, ते शब्द सामर्थ्य, ते भावमाधुर्य, त्या प्रतिमा, त्या उपमा अशा अलंकारांनी सजलेलं गीत जेव्हा बाबूजींच्या हातात पडत असेल तेव्हा आपण फक्त कल्पना करा काय होत असेल. ते गीत बोलत असेल बाबूजींच्या पेटीतून, गळ्यातून, अनेक वादक कलाकार, गायक आणि प्रभाकर जोग यांच्यासारख्या संगीत संयोजकांच्या अथक परिश्रमातून ध्वनिमुद्रित झालेलं गीत पुरुषोत्तम जोशी यांच्या निवेदनासह दर आठवड्याला प्रसारित होत असे. अशा अनेक गीतांपैकी समूह स्वरात प्रसारित झालेलं रामजन्माचं गीत सर्वभाव सौंदर्यानिशी रसिकांच्या ओठांवर आजही आहे. आज सर्वत्र रामजन्माचा सोहळा साजरा होतोय. पुष्पमालांनी सुगंधित झालेला सजलेला रामाचा पाळणा, त्या पाळण्याची दोरी हातात धरलेल्या ललना आणि ओठांवर याच ओळी, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला.
रसिक हो, आज रामनवमीचा उत्सव तुमच्या गावात, शहरात, मंदिरात तर काही घराघरात साजरा होतोय. रामजन्माचा पाळणा गाऊन झाल्यावर सुंठवडा खाताना मनात विचार येतो, राम जन्माला येतो म्हणजे नेमकं काय होतं हो? मला वाटतं सज्जन शक्तीचा जन्म होतो. जे जे मंगल उदात्त पवित्र ते ते जन्माला येतं आणि हा रामजन्म सोहळा वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या असा साजरा होतो. सोबत असतं गदिमांचं आणि बाबूजींचं पुणे आकाशवाणी निर्मित गीत रामायण.
कौसल्या राणी हळू उघडी लोचने, टिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, ओघळले आसु सुखे कंठ दाटला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.